नमस्कार, हरिओम मोटर्स गेवराई बीड यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज माझ्याकडे विक्रीसाठी टू टेन व एक पिकअप आलेले आहे. ते पी सी टू टेन दोन हजार तेराचे आहे. टॉप कंडिशनमध्ये मशीन आहे. मशीन रिपेंट झालेली आहे. मशीनमध्ये कोणत्याही प्रकारचा मेंटेनन्स नाही आहे, नील आहे. पार्टीने ऑफर अठरा लाख दिलेली आहे, जे समोरासमोर कमी जास्त होईल. लोकेशन बुलढाणा जिल्हा. लोन सुविधा उपलब्ध आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता कंडिशन व रेडिंग बघू शकता. महिंद्रा कंपनीची सुप्रो, मॉडेल साल दोन हजार सोळा. पार्टीने ऑफर दिलेले दोन लाख पंचवीस हजार. गुड कंडिशनमध्ये आहे. गाडी नील आहे. लोन सुविधा उपलब्ध आहे. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनचा बटन दाबा. जसे आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. फोटो अपलोड करण्यासाठी आमचे व्हॉट्सअप चॅनलमधून आपण डाउनलोड करू शकता. धन्यवाद.